लातूर लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस. लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र सेवानिवृत्त सैन्य अधिकारी लेफ्टनंट कमांडर सुशील कुमार लक्ष्मण कांबळे हे देशसेवा ते जनसेवेसाठी लातूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आहेत. आपली साथ, आपला आशीर्वाद. मराठवाड्यातील पहिली बायोमेट्रिक ग्रामसभा देवणी तालुक्यात संपन्न. आरो प्लांटचा शुभारंभ, शौचखड्डे, शौचालयाची केली पाहणी. मराठवाड्यातील पहिली बायोमेट्रिक उपस्थिती ग्रामसभा देवणी तालुक्यातील कमालवाडी येथे गुरुवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. बायोमेट्रिक ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रामचंद्र एरमे होते, तर प्रमुख पाहुणे व उद्घाटक लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील जवळगेकर, पृथ्वीराज शिवशिवे, पंचायत समिती उपसभापती शंकरराव पाटील तळेगावकर, गटविकास अधिकारी मनोज राऊत, गट शिक्षण अधिकारी उज्ज्वल कुमार कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
डॉक्टर असल्यामुळे मला माहित आहे त्या सांडपाण्याने काय काय आजार होऊ शकतात, डास होतात, मग ते मुलांना चावतात, मग त्याच्यामध्ये मलेरिया होतो, डेंग्यू होतं, छोटे मुलं मरण पावतात. त्यामुळे मला गावकऱ्यांना आणि बेसिक स्पेशली सरपंच आणि ग्रामसेवकांना तुमच्या प्रत्येक घरासमोर एक शौचखड्डा पुढच्या एका महिन्यात करून दाखवा आणि तुरंत आम्ही दोन दिवसामध्ये तुम्हाला काम उपलब्ध करून देऊ. दोन फायदे आहेत, शौचखड्डेही होईल, गावामध्ये सांडपाणी दिसणार नाही, डास होणार नाही, बिमाऱ्या होणार नाही. दुसरं, तुम्हाला फायनान्शियली चांगलं आहे, तुम्हाला बावीसशे रुपये देतो ना आपण, किती देतो? बावीसशे रुपये मिळणार. त्यामुळे तुम्ही पुढच्या एका महिन्यामध्ये एक मोहीम घ्या, मोहीम घेऊन हे गाव तुमचं जसं आता बायोमेट्रिक युक्त झालं तसं सांडपाणी मुक्त झालं पाहिजे. करणार?
यावेळी आर ओ प्लांटचे उद्घाटन करण्यात आले व गावातील शोषखड्डे, सांडपाण्याची विल्हेवाट व्यवस्था व शौचालयाचीही पाहणी करून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते वृक्षाची लागवड करण्यात आली.
आता हे बघा, हे पाणी पूर्ण चाललं, कुठं चाललं हे? तिथे एक मोठा शौचखड्डा करा ना, नालीत त्या सोडतात. हा, जातच नाही, आटून आटून
ग्रामसभेसाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या सभेत प्रामुख्याने दारूबंदी या विषयावर चर्चा होऊन गावात यापुढे दारू पिऊन सुद्धा कोणी येणार नाही याचा ठराव पारित करण्यात आला.
ग्रामपंचायतीच्या छोट्याशा इमारतीमध्ये ती ग्रामसभा व्हायची, पण आज या ठिकाणी पाहिल्यानंतर एक लग्न सोहळा या आता गावामध्ये आहे की काय अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी या गाव गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि या ठिकाणची जी सदस्य मंडळी आहे त्यांचं निश्चितच या ठिकाणी कौतुक करावं वाटतं, अभिनंदन करावं वाटतं. कारण.
यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, अंगणवाडी सेविका मदतनीस, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आम्ही तुला हे करून देऊ, मार्केट देऊ. हे कोण आहे? सीसी कुठं आहे? ते आहे, यांना पकडायचं. हे तुमच्या त्यासाठीच आहे, तुमच्या गावातल्या महिलांना कसं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हे आहे.
इथं दहा गट झालेले आहेत सर, मी केलेले आहेत पूर्ण.
हा,
दहा गट केलेले आहेत मी पूर्ण.
हे त्यांना थोडं आयडिया सांगत चला.
बचत गट, हो, बचत गट आहे दहा इथं पूर्ण केलेले आहेत.
चला.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.